आढळा धरणातून कृषीपंप चोरीला गेले, 2-3 लाखाचा ऐवज चोरीला. आढळा धरणावर काल दिनांक 10 डिसेंबर रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी शेतकऱ्यांचे कृषीपंप चोरून नेले. आढळा धरण लाभ क्षेत्रात पाट पाण्याद्वारे शेतीला पाणीपुरवठा केला जातो. ज्या शेतकऱ्यांना पाट पाणी पोहोचत नाही त्यांनी रीतसर पाणी परवानगी घेऊन धरणातून स्वखर्चाने पाईपलाईन करून शेतीला पाणी पुरवठा केला आहे. गेल्या अनेक वर्षापासून धरणातून शेतीला पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा केला जातो. शेती लाईटचे वेळापत्रक 6 ते 8 तासाचे आहे. त्यामुळे पाणी टंचाई, पाईपलाईन फुटणे, पाणीपट्टी, पाईपलाईन फुटणे इत्यादी अनेक घटनांनी शेतकरी आधीच मेटाकुटीला आले आहेत. काल रात्री अज्ञात चोरट्यांनी देवठाण धरणावर असलेल्या 3 कृषी पंप चोरून नेले. त्यात वीरगावचे शेतकरी अण्णासाहेब थोरात यांचे 7.5 हॉर्स पॉवरची टेक्समो कंपनीची, नामदेव नाना कुमकर यांच्या पाण्यातील व टोचन असलेली टेक्समो कंपनीच्या अनुक्रमे 5 HP व 7.5 HP Texmo कंपनीच्या, तसेच विठ्ठल श्रीपत कुमकर यांची 400 फूट केबलची चोरी झाली. तसेच देवठाणचे शेतकरी शिवाजी लक्ष्मण बोडके यांची 7.5 HP Texmo company व उत्तम माधव बोडके 6.5 HP Texmo कंपनीची मोटर ज्या ठिकाणी बसवली होती त्या ठिकाणापासून अंदाजे 100 ते 150 फूट अंतरावर आढळली. अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल घुले यांनी घटनास्थळी तातडीने भेट देऊन पंचनामा केला. अज्ञात चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. वीरगाव प्रतिनिधी ज्ञानेश्वर खुळे.